तर हॅलो मित्रांनो, माझं नाव आहे निशा. आज मी तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आली आहे. तर आजचा ब्लॉग थोडा वेगळा आहे, ज्याच्याशी माझा काही संबंध नाही आहे. तर तो ब्लॉग आहे कुकिंग. माझा कुकिंगशी संबंध आहे, मी जास्त बनवत नाही आणि ते तुम्हाला दिसत पण नसणार आहे. सो आज मी बनवणार आहे गाजरचा हलवा. मी आधी पण बनवा बनवला आहे, खूप वेळा बनवला आहे. सो आज पण मी बनवणार आहे. सो चला स्टार्ट करूया. तर सगळ्यात आधी गाजरचा हलवा बनवायला आपल्याला लागतील गाजर. सो आपण गाजर घेऊया.
खरंच मला माहीतच नव्हतं गाजर लागतात गाजरच्या हलव्यात. अरे रुक ना, लेने पे नहीं.
गाजर आधीच किसून ठेवल्यात आईने आमच्या.
सगळं हिला आयतं भेटलंय, ही फक्त त्याला फोडणी देणार आहे बस.
गाजरच्या हलव्याला फोडणी देत आहेत का मित्रांनो? अरे टाडा! चला आता
ना ही लाईट ही आम्हाला बनवून नाही देते. कुठे गेली आई? हा इथं आहे. आणि ही
तिच्यासोबत काय होतच नाही.
ये हे गॅस खाओ खाली है ना.
अरे जगह नहीं दे रही वो, ऐसा ऐसा कर रही है, कैसे बनाऊं?
इन दोनों में लड़ाई हो रही है.
गॅसच खाली नाहीये मला. गॅस तर खाली आहे पण मॅडम आम्हाला जागा नाही देते बनवायला. बघा असे असे हात असे हात करून दोन्ही ब्लॉक करून ठेवले. मी कसं बनवणार?
हा, जे पहिल्यांदा किचन मध्ये येतात त्यांना आयडिया नसते ना कसं काय बनवायचंय.
बघितलं, मी स्टार्टिंगला सांगितलं ना तुम्हाला, माझा लांब लांब पर्यंत संबंध आहे पण जास्त नाही. बघितलं,
जे कधीतरी किचनचं तोंड बघते त्यांना किचन बद्दल काहीच माहिती नसतं. For example first and second, मी सुद्धा जास्त येत नाही काहीच.
त्रास होतो मला मित्रांनो, त्रास होतो. सूर्यवंशम पिक्चर सारखा ती चिठ्ठी आतमध्ये जाते, तिला ठसका लागतो.
बेटा तू बाहर जा, बेटा तू बाहर जा, क्या चाहिए चीनी लाके दो.
आणि आमची आई बघा काहीच बोलत नाही, काहीच नाही.
आई काहीतरी बोल.
काय बोलू, आईचं कामच ते असतं ना.
काय
काय चुलीजवळ स्वयंपाक करायचं, तिला ठसका काय काही नाही येत, तिला सवय झालेली असते.
ये तो दूसरे टॉपिक दूसरे इसकी ट्रेन हमेशा ऐसे चल रही होती है और ऐसे मुड़ जाती है.
पटरी पे चली गई. हा
ज्ञान का भंडारा ओपन हो जाता है फिर.
मराठी बोल, मराठी.
ये मेरा ब्लॉग है क्या तेरा? हम लोग कंफ्यूज समझ में माहिती नाही हा कोणाचा ब्लॉग आहे.
भरसू बघा बाई आता झालं.
Let's start guys, गाजर का हलवा.
चला आपण स्टार्ट करूया. सगळ्यात आधी कढाई.
अरे बापरे, कढाई पण लागते का?
कढाई गॅसवर ठेवलेली आहे. गॅस आमचा जरा
तुमच्या घरी पण असंच होतं का गाईज? गॅस ऑन केल्यावर त्यातून आवाज येतो, त्याच्यानंतर मग त्याच्यावरचं टोप काढावं लागतं, मग त्या
शुद्ध देसी घी घरी बनवलेला आमच्या आईने. बघा बघा. तर सगळ्यात आधी आपण तूप टाकूया.
सब छुपा दे, ऐसा कैसा डालते क्या मालूम. एवढूसच.
लागला तर अजून घेऊया आपण. बघूया, खूप दिवसांनी किचनमध्ये आले तर काय बोलतात त्याला, क्वांटिटी, हा मेजरमेंट.
काय मेजरमेंट मेजरमेंटचा एवढी आयडिया नाही गाईज हिला. ही कधीतरी येते किचन मध्ये, कधीतरी बनवते.
सकाळी डब्बा तुझा बाप बनवतो.
तिच्या मनात आलं तर ती उठते आणि टिफिन बनवते.
चला आपण गाजर टाकूया यामध्ये, हिची बडबड काही संपणार नाही.
मध्ये मध्ये मला कट करू नकोस. कसं टाकू? उसको ऐसा छानता नहीं है क्या?
नाही.
पता है ना कैसा बनाते नहीं तो उधर से अच्छा बनता.
मासे समोसा दे ना.
हा आला समोसा मागायला.
दे ना सात रुपये.
घरात फिश फ्राय होते, डाळ भात केलाय, आता गाजरचा हलवा केलाय, तरी याला समोसा खायचा आहे.
मला काय नाही आवडत. दे ना.
काय आवडतं तुला? गु
समोसा दे ना.
असे कार्टे आहेत का तुमच्या घरात?
दे.
एवढं पंचपक्वान केलाय घरात. हे बघा, याला पाहिजे गाजरचा, काय पाहिजे याला? गाजरचा हलवा. किती गोड आहे रे तू, किती हुशार आहे.
मला दे ना समोसा.
पैसे बनलं नाही फिश. हा थांब, मी देते, थांब.
समोसा. मम्मी फोन नाही.
ए थांब याच्यात. आईला सांगा द्यायला. आता याला खूप टाइम लागणार, तोपर्यंत मी अशी उभी राहणार नाही. कुछ तो बोल.
याला पाणी सुटणार आता.
तुला नक्की येतो ना? वाट लावू नको हा महाग.
येतो मला, महाग नाही आहे गाजर, खूप स्वस्त आहेत आजकाल.
पण खूप मेहनत लागते ते खिसायला, जे तू खिसले नाहीयेत.
गाजरांचा सीझन असल्यामुळे गाजर खूप स्वस्त आहे. सो माझी आई कधी आणत नाही. हा दुसऱ्यांदा गाजरचा हलवा बनतोय आमच्या घरी.
पहिल्यांदा माझ्या बहिणीने बनवला होता, तो खूप छान झालेला. त्याच्यामुळे मला क्रेविंग होते परत खाण्याची. सो मी काल माझ्या आईला बोलली, गाजर घेऊन ये, आपण गाजरचा हलवा बनवू.
ओ my God, तू बोललीस?
हा कुछ आई, तुला गाजरचा हलवा आणायला कोण बोललं होतं? गाजर आणायला कोण बोललं?
तू बोलली होती.
बघितलं, मी खोटं नाही बोलत, समजलं ना? और जो मैं बोलती हूँ वो मेरी आई करती है, और जो मैं नहीं बोलती वो मेरी आई नहीं करती.
आई मोठे
अभी इतनी देर खड़ी रहूं मैं यहाँ पे. चलो गाइस,
त्याला आपण थोडं शिजू देऊया. त्याला पाणी सुटेल, I think, माहित नाही. बघूया आपण इकडे काय होतंय. Stay tuned. So आपण आता दूध टाकणार आहोत शिजण्यासाठी.
मी बाई नाहीये, मी मुलगी आहे, मूर्ख बाई.
मी कुठे बाई म्हणतो?
मच्छी पे गिरा मेरा फोन, तो जब तू यूट्यूबर बनेगी तो तीन चार फोन लेके देना.
सो दूध टाकून झालंय आपलं. आता याला आपण शिजू देऊया थोडं. नंतर आपण साखर आणि ड्रायफ्रुट्स घालू.
सो बघूया कसा बनतोय गाजरचा हलवा.
साखर टाकून घेऊया आपण, म्हणजे त्या गाजरासोबत साखर पण विरघळेल.
नाही, मला डाऊट येतो हिला येतो की नाही बनवायला.
पाणी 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 पाणी.
झाल्यानंतर ट्राय कर कसं बनलं.
ते काय गोना पाणी काही ते या.
तेल देऊन दे पहिला.
जा तिथंच ठेव जा.
पण साखर घालूया.
और डाल. मसाला नको टाकू.
थोड्या वेळाने आपण साखर चेक करूया.
फास्ट कर देना, फटाक से हो जाएगा.
शिजेगा क्या वो?
वो, वो बोलते भी नहीं नहीं तू बात किया करना.
क्या करूं,
ऐसा अपना अपना बना रही हो गया, ऐसा थोड़ी होता है.
क्या बात करूं?
कुछ भी बड़बड़ करने की सिर्फ एडिटिंग में अच्छी है.
मैं ज्यादा इंटरेक्ट नहीं करती.
हम्म.
आई बाहेर गेली बघ. कुटायचं पाहिजे, कुटायचं कुटायचं. असा कॅमेरा पकडते माझी बहीण. खूप हुशार आहे माझी बहीण, तुम्हाला माहित नाही, खूप जास्त हुशार.
तेरा स्टैंड ही अच्छा नहीं.
हा बघा, शेकी शेकी
हाँ, ढूंढ वायगा वापस मांगने गॅस के नीचे.
नाही मिल रहा है किधर भी. हा मिला मिला मिळाला गाईस. तर हे आपण कुठून टाकणार आहोत, कारण ह्या मॅडमला कापून नकोय, सो आपण कुठून टाकू.
मला काजू बदाम कशातच आवडत नाही, ना आईस्क्रीम मध्ये, ना कॅडबरीमध्ये, ना कोणत्याही पदार्थामध्ये. मी फक्त असेच खाते, ते पण फक्त काजू बदाम तर अजिबात नाही, कारण माझ्याकडे आधीपासून खूप डोकं आहे, मला त्याची गरज पडत नाही.
तुम्ही बघू शकता किती डोकं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये जाऊ द्या आता मी काय
हो, खूप आहे. व्हिडिओमध्ये माझं डोकं दिसतंय ना काहीच? बघा, खूप आहे.
म्हणजे तसं नाही,
बोलायला पण येत नाही हिला, काय बोलायचं? तसं नाही म्हणजे कसं?
म्हणजे शूट कोण करताय, कसं करताय, कश अरे बघा, बघितला, ह्याने तुम्हाला डोकं कळेल. बघा,
हे बघा,
जास्त बारीक नाही करायचं आपल्याला, जाडे मोठे ठेवायचे आहेत.
झाडे मोठे, एवढे पण झाडे मोठे नाही.
हा अजून करते मी, तुम्हाला दाखवते.
एक काजू दे ना, आधा दे ना.
वो पोरग्या को दी नाही.
हे झालं असेल का? माझी आई फिश अशीच ठेवून गेली आहे, आम्हाला माहिती नाही ती झाली आहे की नाही.
झाली झाली.
आता ती आली आणि आम्ही नाही काढलं तर चार शिवाय आम्हालाच झाले काय.
फोन महत्वाचा. फोनवर बोलायला ती बाहेर गेली आहे, कोणाचा माहित नाही, आणि हे काम होतं थोडं.
तिच्या मोठ्या जावेचा. आमच्या घरात असंच आहे काहीच, कोण कोणाशी भांडण नाही, काही नाही. आमच्या घरात जावा जावा अशा बहिणींसारख्या राहतात, कळणार नाही जावेचा फोन आहे, मैत्रिणीचा आहे की कोणत्या बहिणीचा आहे.
पण आपण विचारतो ना फोन केल्यावर कोण कसं आहे काय, ते नंतर, आधी चुगल्या,
आधी
कोण कुठे गेली, कोणासोबत पळाली आणि तिचा नवरा कसा आहे, तिने त्या तिच्या नवऱ्याने तिला का सोडलं किंवा तिने तिच्या नवऱ्याला का सोडलं, का बरं असं झालं असेल, ह्या सगळ्या चौकशा.
सो माझ्याकडून एक फिश सुटली आहे, काय माहिती आता आई काय रिॲक्ट करते. हे बघा, आता मी कसं पकडू? तुम्ही पण बघताय ना, मी स्टँड पण पकडला एका हाताने, एका हाताने फिश पण हे करते, काढते.
मित्रांनो, हा जास्त चुराळा चुराळा काय बोलतोय, चुराडा झाला आहे असं मला वाटतंय.
नाही झाला अजून कर पीस कर पीस.
बस,
या कापलेल्या वाटण इसो मेरे को नाही आवडता, मेरे को नाही खाने मिलेगा.
ते सगळी टेस्ट त्याच्यात मिक्स होते, पूर्ण टेस्ट मिक्स नाही करायची, नाही म्हणून चांगला नाही लागत.
हा नाही, त्या दिवशी केलता अश्विनीने, छान केलता नाही सो. हा बना दो और खा
मॅडम गेल्या आहेत रागवून, कारण मी हे याचा चुरा नाही करत. आता याचा चुरा केल्यानंतर ते सगळं त्याच्यामध्ये मिक्स नाही होणार, मग कसा टेस्ट लागेल? असं दाताखाली आल्यावर मस्त थोडं थोडं चांगलं वाटतं. असं चुरा बघा आता तो सगळा मिक्स नाही का होणार. मला तर जरा पण आवडत नाही असं. शेंगदाण्याचा कूट वाटतो लिटरली. झालंय, आता टाकूया आपण, बघूया. इकडे पाणी आटलेलं आहे आणि आपले गाजर पण मे बी शिजलेले आहेत, पण थोडंसं आपण दूध आटू देऊया. हे दिसतच नाही, असं नाही पॉसिबल होत गाईस. कसं मी ठेवू आणि कसं करू, आता तर दिसणारच नाही. हम्म, आता दिसतंय. आपण साखर टेस्ट करूया.
झालं का मॅडम बनवून? खायला पण स्टार्ट केलं. गाजर शिजलेत का?
टेस्ट टेस्ट करते ना,
कळत नाही. नाही,
दिखी नाही रही.
तिला अजूनही कळत नाहीये गाजर शिजलेत की नाही. आता सेकंड टाइम ते ट्राय करते.
नाही तुला देते, मला नाही कळलं, तुला तरी कळेल. हा कर. थंड झालं.
शिजले. हे पाणी आहे ना, हे दूध आटू दे मग होईल.
पाणी नाही, ते दूध आहे. ओके मॅडम,
फक्त थोडी साखर कमी झाली तर साखर अजून टाकू शकते वाटलंच तर थोडीशी.
जास्त गोड चांगला नाही लागत.
ते गोडच नाही लागत आहे. जास्तची पात नाहीये, जास्तचा प्रश्न नाहीये.
काय नाही, मला पर्सनली गोड आवडत नाही.
मला आवडतं खूप.
थोडीशी साखर टाकूया आपण.
काय तुझ्या तुझ्या हाताला वाईट.
हो, शिजलेलं असेल आपलं, काय बोलतात गाजर, गाजर शिजलेलं असेल तर बघूया. वास तर खूप छान येतो. Yes, done.
काय बनवते?
काय दिसलं?
माहित नाही. हलवा मला नाही आवडत, नको बनवू.
व्हिडिओ चालू आहे बाबू.
मग स्टॉप.
हा भाचा माझा एक नंबर चाहता होता आता. दोन्ही पण सेमच आहेत ते. आपण लास्ट टाइम टेस्ट करूया. हम्म, खूप छान झाला. आपण हे ड्रायफ्रुट्स टाकूया. सुरा झाला त्याचा सुरा. तुम्हाला दाखवते मी. सो आपला गाजरचा हलवा रेडी झालाय. कोणाला तरी टेस्टिंगसाठी देऊया आणि विचारूया आता कसा. देऊया कोणाला तरी आपण हा गाजरचा हलवा.
हे तुझं नाही. Very nice.
मी बोलली होती ना, एक बार खाएगी तो खाती रह जाएगी. मला डिसअपॉइंट केलं या मुलींनी. सो माझ्या मनाला लागली ती गोष्ट करून दाखवणारच. बघा तिची रिएक्शन. बोल.
तू चांगला बनवावा म्हणून मी तुला बोलत होते की तुला नाही, म्हणून तुझ्या दिलला लागली ती गोष्ट.
नो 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 गाईस, नो मित्रांनो, कधी पण मला काय तो मराठी शब्द, मराठी शब्द बोलली मी, खाली पाडण्याचे प्रयत्न करत असते ही मुलगी.
खाली पाडण्याचे प्रयत्न करते.
चष्मेश दुसऱ्यांना पण दे जरा टेस्टिंगला.
हे टेस्टिंग होता. संपला.
कसा झाला असेल माझा हलवा? मी तुम्हाला सांगितलेलं आधीच की मला येतो पण मी बनवत नाही, कारण कुकिंग हा माझा विषयच नाहीये.
तिला सगळं येतं पण ही बनवत काहीच नाही. काय माहिती का?
मी तुम्हाला सांगितलं होतं ना, मला येतं हो, पण मला महाकंटाळा येतो सगळं बनवायला, म्हणून मी बनवत नाही. आणि एकदा की आपण किचनमध्ये घुसलो की मग सगळं आपल्यालाच बनवावं लागतं, त्यामुळे मी किचनमध्ये असा पाय पण नाही ठेवत. कधीतरी बाय चान्स टिफिन वगैरे काही असेल कधीतरी मी बनवते, नाही तर माझी वहिनीच बनवते. सो छान झाला आपला गाजरचा हलवा. तुम्ही रिॲक्शन बघितली. सो कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.